नमस्कार मंडळी, आजचा दिवस आहे खास, कारण आज आपण ऐकणार आहोत काही गोड गोड लग्नातील उखाणे. नवरीसाठी खास, साखरपुड्यातले आणि प्रेमातले गमतीशीर उखाणे, फक्त इथे Vishranti Creation या आपल्या आवडत्या चॅनलवर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उखाण्याने. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. लग्नासाठी मुले पाहिली 1760, लग्नासाठी मुले पाहिले 1760, अखेर टिंबटिंब रावांशी बांधली लग्नाची गाठ. लग्नाचे आहे हे पर्व, लग्नाचे आहे हे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व, टिंबटिंब रावांचे नाव घेते ऐकताना सर्व. दासांचाही दास श्रीहरी, दासांचाही दास श्रीहरी, नंदांचा नंदन, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. शब्दही न बोलता साद घातली कुणी, शब्दही न बोलता साद घातली कुणी, टिंबटिंब राव आहेत माझ्या दिलाचे धनी. उंच मनोरे नव्या जगाचे, उंच मनोरे नव्या जगाचे, टिंबटिंब रावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. रंग हे नवे गंध हे नवे, रंग हे नवे गंध हे नवे, टिंबटिंब रावांची साथ मला सात जन्मी हवे. देवाला जे मागितले ते सर्व मिळाले, देवाला जे मागितले ते सर्व मिळाले. खूप खुश आहे आज मी, खूप खुश आहे आज मी, कारण टिंबटिंबसोबत माझे लग्न जुळाले. आईबाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज, आईबाबांच्या प्रेमापुढे नाही कोणाची गरज, टिंबटिंब रावांचे माझ्यावर प्रेम पाहताच मी त्यांना होकार दिला सहज. हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुमच्या हवाली करते, हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुमच्या हवाली करते. टिंबटिंब राव मला नको अजून काही, मी फक्त तुमच्यावर मरते. आईवडिलांपेक्षा नाही मोठी कोणाची माया, आईवडिलांपेक्षा नाही मोठी कोणाची माया, टिंबटिंब रावांच्या सानिध्यात येऊन भेटली मला छाया. जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, टिंबटिंब रावांची जोडी बघतात सर्व म्हणतात क्या बात क्या बात.
रायगडावर केले मी शिवरायांचे दर्शन. रायगडावर केले मी शिवरायांचे दर्शन. टिंबटिंब रावांच्या प्रेमासाठी संपूर्ण जीवन अर्पण. फुलांचा सुगंध दरवळला चहूकडे. फुलांचा सुगंध दरवळला चहूकडे. टिंबटिंब रावांचे नाव मोठं होऊ दे सगळीकडे. संत्र्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. संत्र्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑरेंज. टिंबटिंब आणि माझे झाले लव्ह मॅरेज. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर पाहिजे जिद्द. टिंबटिंब रावांसोबत राहून करेन संपूर्ण स्वप्न सिद्ध. आईबाबा आहेत सर्वप्रथम गुरु. आईबाबा आहेत सर्वप्रथम गुरु. टिंबटिंब रावांसोबत आजपासून पुढचा प्रवास सुरू. आहे मी एकुलती एक, नाही कधी वाईट केले कसले सेवन. आहे मी एकुलती एक, नाही कधी वाईट केले कसले मी सेवन. टिंबटिंब तुमच्यासाठी शिकेन मी बनवायला जेवण. चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा. चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा. टिंबटिंब रावांच्या जीवनात येऊन आनंद भेटला सगळा. श्रीमंत असो वा गरीब असो, स्त्रियांना आवडते माहेर. श्रीमंत असो वा गरीब असो, स्त्रियांना आवडते माहेर. टिंबटिंब रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. भजन करताना लागते टाळ, ढोलकी आणि वीणा. भजन करताना लागते टाळ, ढोलकी आणि वीणा. टिंबटिंब रावांचे नाव घेते जय महाराष्ट्र म्हणा. सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहेत दाराच्या अंगणात. सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहेत दाराच्या अंगणात. टिंबटिंब रावांसोबत संसार फुलवेल आनंदाच्या वृंदावनात. संस्कृत भाषेमुळे सर्व भाषा झाल्या तयार. संस्कृत भाषेमुळे सर्व भाषा झाल्या तयार. टिंबटिंब रावांची इंग्रजी ऐकून झाले मी घायाळ. लग्नाच्या आधी बांधला नवीन बंगला. लग्नाच्या आधी बांधला नवीन बंगला. टिंबटिंब रावांच्या प्रपंचात जीव माझा रंगला. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका. टिंबटिंब रावांचे नाव घेते मी पाटलांची बालिका. मंडप सजवण्यासाठी आणली छान छान फुले. मंडप सजवण्यासाठी आणली छान छान फुले. टिंबटिंब रावांचे नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले.
पुण्याला आहे आळंदी, पुण्याला आहे आळंदी. टिंबटिंब माझ्या आयुष्यात आले म्हणून आहे मी आनंदी. संध्याकाळची बत्ती लावायचा टाईम असतो 7. संध्याकाळची बत्ती लावायचा टाईम असतो 7. टिंबटिंब रावांना देईन मी जन्मोजन्मीची साथ. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट. टिंबटिंब रावांचे नाव घेऊन बांधते वधूवरांची गाठ. ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं. ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं. टिंबटिंब राव हेच माझ्या सौभाग्याचं लेणं. वोटिंग करण्यासाठी लाईन लागली क्रमाने. वोटिंग करण्यासाठी लाईन लागली क्रमाने. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान. पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान. टिंबटिंब रावांचे नाव घेताना मला वाटतो अभिमान. आवडता ऋतू आहे आमचा पाऊस. आवडता ऋतू आहे आमचा पाऊस. टिंबटिंब रावांना माझे नाव घेण्याची खूप हौस. देवासारखा पिता आणि देवीसारखी माता. देवासारखा पिता आणि देवीसारखी माता. टिंबटिंब राव मिळाले स्वर्ग आला हाता. नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतो पाडवा. नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतो पाडवा. टिंबटिंब रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा. निवडणूक लढायला आहेत खूप पक्ष. निवडणूक लढायला आहेत खूप पक्ष. टिंबटिंब रावांचे नाव घेते सर्वजण आहेत साक्ष. कपाळावर कुंकू जसा चंद्रकोराचा ठसा. कपाळावर कुंकू जसा चंद्रकोराचा ठसा. टिंबटिंब रावांचं नाव घेते सर्वजण बसा. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते खाली वाकून. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते खाली वाकून. टिंबटिंब रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. नव्या नवरीचा आज उतरला साज. नव्या नवरीचा आज उतरला साज. खऱ्या अर्थाने गृहिणी टिंबटिंब रावांची झाले आज. लग्नकार्य हा आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. लग्नकार्य हा आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांचा आशीर्वाद सदैव असाच राहे.
हिमालय पर्वतावर आहे शंकर पार्वतीचा सहवास. हिमालय पर्वतावर आहे शंकर पार्वतीचा सहवास. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. गुणवान पती मिळावा याचा वाटतो प्रत्येकीला हेवा. गुणवान पती मिळावा याचा वाटतो प्रत्येकीला हेवा. टिंबटिंब राव माझ्या जीवनातील मौल्यवान ठेवा. लग्नात बांधला सर्व पाहुण्यांनी फेटा. लग्नात बांधला सर्व पाहुण्यांनी फेटा. टिंबटिंब रावांच्या संसारात माझा आहे अर्धा वाटा. सर्वांच्या नावाप्रमाणे वेगवेगळ्या आहेत राशी. सर्वांच्या नावाप्रमाणे वेगवेगळ्या आहेत राशी. टिंबटिंब रावांचे चरण हीच माझी अयोध्या काशी. महाराष्ट्रात असावे मराठी भाषेचे वर्चस्व. महाराष्ट्रात असावे मराठी भाषेचे वर्चस्व. टिंबटिंब राव आहेत माझे सर्वस्व. चांदीच्या ताटात कंदीचे पेढे. चांदीच्या ताटात कंदीचे पेढे. टिंबटिंबचं नाव घेते देवापुढे. 10तून 10 गेले बाकी राहिले शून्य. 10तून 10 गेले बाकी राहिले शून्य. टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. चांदीची जोडवी पतीची खूण. चांदीची जोडवी पतीची खूण. टिंबटिंब रावांचे नाव घेते आजपासून झाली टिंबटिंब घराण्याची सून. असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी आपल्या Vishranti Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.